माझं नाव लक्ष्मण शेवाळे येवती.
येवती काय?
हां.
तुम्ही कुणाला पाडलंय?
हा.
कुणाला पाडलं म्हणला तुम्ही?
बापू लोखंडे महाराष्ट्र केसरीला.
आणि कुणाला?
संभाजी फडतरे नागाचे कुमटे उपमहाराष्ट्र केसरी.
सातारच्या तालीम संघात किती वर्ष होता जा?
सातारच्या तालीम संघात मी जाऊन येऊन करीत होतो. मी शिक्षक होतो.
कुठं?
गिरवीला चिमणराव कदम.
मग आता तुमचं वय किती आहे?
माझं वय एटी टू, ब्याऐंशी वर्ष.
शिल
बापू लोखंडेची माझी तीनदा झाली.
बर.
मी एकदा त्याला पाडलं, एकदा सुटले आणि पुन्हा ते महाराष्ट्र केसरी झाल्यावर माझी लावली गा गावकऱ्यांनी तिथं शेजारी कुस्ती.
बर, मग?
मी सांगितलं त्यांना, म्हणलं अहो महाराष्ट्र केसरी झाला आता तो. नाही म्हणले आम्ही लावणार कुस्ती, ते कारण त्याला तसं पैसे आम्ही देणार नाही.
हा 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 बर.
आणि मी पाडलं त्याला तिथं, रडला बापू लोखंडे डिस्कळवर, खटाव तालुका.
डिस्कळ. बर बर, मग गाव तुमचं येवती.
हा हा, माझं गाव येवती.
मग महाराष्ट्र चॅम्पियन वगैरे आहेचा काय?
हा,
महाराष्ट्र चॅम्पियन
महाराष्ट्र चॅम्पियनला मी उतारलो नव्हतो ह्या नोकरीच्या व्यापातनं.
नाही तर झाला असताचा.
पाच जिल्ह्यामध्ये पुन्हा सामने झाले, त्याच्यामध्ये मी दुसरा बसलो होतो.
पाच जिल्हे झाले तेव्हा.
हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे.
बर बर बर.
साताराला झाले होते सामने.
ही बघा पैलवान, मास्तर पण पैलवान आहे आणि दुसरी गोष्ट महाराष्ट्र केसरी, उप महाराष्ट्र केसरी पैलवानांना पाडलेला आहे.